65 वर्ष यशस्वी वाटचाल केलेल्या श्री गुरुदत्त सेवा मंडळ शिरोळे रोड सार्वजनिक गणेशोत्सवात सरचिटणीस भाजपा छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ डॉक्टर अजय दुधाने यांना बाप्पाच्या आरतीचा मान मिळाला. सामाजिक उपक्रमाबरोबरच विविध धार्मिक कार्यक्रम वर्षभरामध्ये राबवण्यात येतात. गुरुदत्त सेवा मित्र मंडळ करत असलेल्या कार्याला डॉक्टर दुधाने यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. आरतीसाठी परिसरातील गणेश भक्तांनी गर्दी केली होती.
सर्वप्रथम सर्वांना यंदाच्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुरुदत्त सेवा मित्र मंडळ यांच्या आरतीला आपण आलेलो आहोत. 62 वर्ष झाले हे मंडळ कार्यरत असून विविध उपक्रमाद्वारे नुसतंच गणेश उत्सव साजरा करतात असे नाही. या गणपतीची खासियत म्हणजे या गणपतीची आरती इतकी सुंदर आणि मनमोहक असते की याचं आणि इथला कार्यकर्त्यांमधला जो उत्साह आहे तो पाहून अतिशय आनंद होतो. माझं घरचंच मंडळ आहे तरी देखील शुभेच्छा देताना मला हे सांगावंसं वाटतं की मंडळ विविध प्रकारे उपक्रम राबवत असतं. नुसताच गणेश उत्सव नाही तर दत्त जयंती असते, नवरात्राचा उत्सव असतो, रामनवमीचे असते, आपला काकडा सप्ताह, दत्त जयंतीच्या वेळेस काकडा असतो, असे सप्ताह लावला जातो. असे विविध उपक्रम या मंडळाद्वारे राबवले जातात आणि या मंडळाच्या अध्यक्षांसह सर्व कार्यकर्त्यांना आणि वरिष्ठ सर्व जे आमचे आहेत त्यांना शुभेच्छा देतो. आणि
गुरुदत्त सांप्रदायिक मंडळ आहे. नेहमी दत्ताची आरती होती, भजन चालतं, सप्ताह होतो आणि गुरुवारची आरती होती, काकडा होतो, पुढे सप्ताह होतो. सप्त्याला सगळे लोक, भाविक लोक सगळे येतात, वारकरी संप्रदायातले लोक सगळे या ठिकाणी हजर होतात आणि आवडी प्रेमाने मंडळ आमच्या आम्हाला सहकार्य करतं सर्व बाजूने.
नामस्मरण म्हणा, भजन म्हणा किंवा वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा याही होत असतात. पाहुण्यांच्या आल्यामार्फत जे काही आरत्या होत असतात त्याच्यामुळं पाहुण्यांना आपली आरती ही जुनी काळाची रूढी परंपरा जपणारी आरती असते. त्यामुळं आपण आरतीचा सहभाग हा खूप महत्त्वाचा असतो आपल्या इथे आणि जेणेकरून आरती प्रचंड प्रमाणात मोठी असते, त्यामुळं ते.